pimprichinchwad महानगरपालिकेने नुकताच अ, प्रारूप आराखडा अ, जाहीर केला आणि अनेक ठिकाणी आरक्षणं पडली. अ, शहरामधनं अनेक ठिकाणी तक्रारी होत आहेत, आंदोलनं करतायत आणि खूप विरोध होतो या डी पीला. म्हणजे अ, अक्षरशः अ, ब- उपोषण करतायत लोक आणि अ, आयुक्त असेल, राजकीय लोकांना अक्षरशः अ, वेठीस धरलेलं आहे नागरिकांनी. तर या संदर्भात आपल्यासोबत आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. सामाजिक कार्यकर्ते मारुतीजी भापकर आपल्यासोबत आहेत. भापकर साहेब, काय सांगाल या प्रारूप आराखड्याच्या बाबतीत?
pimprichinchwad नगरपालिका असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पहिला विकास आराखडा महानगरपालिकेचा झाला. तदनंतर एकोणीसशे पंच्याण्णवला महानगरपालिकेचं हिचं रूपांतर झाल्यानंतर महानगरपालिकेचा सर्वकष विचार करून महानगरपालिकेचा विकास आराखडा बनवण्यात आला, तो जाहीर करण्यात आला. त्यामध्ये जवळपास साडे अकराशे आरक्षणं टाकण्यात आली आणि तदनंतर दोन हजार पंचवीसला नव्याने विकास आराखडा करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या संदर्भात शासनाच्या वतीने उपसंचालक विजय शेंडे नावाचे उपसंचालकांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा अनुभव होता, तज्ज्ञ माणूस होता, बाहेरच्या देशातला देखील त्यांच्याकडे अनुभव होता. अशा व्यक्तीकडनं हा विकास आराखडा बनवण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यांनी त्यावरती दोन तीन वर्षे काम केलं आणि सत्तावीस फेब्रुवारीला तो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तो महापालिकेकडं महा तो विकास आराखडा पूर्ण झाला आणि नऊ मार्च दोन हजार चोवीसला तो डिक्लेअर व्हायला हवा होता दोन हजार चोवीसला, मात्र चौदा मे दोन हजार पंचवीसला तो डिक्लेअर करण्यात आला आणि एक वर्षाचा जो कालावधी गेला तो कालावधी जो आहे तोच या महाविकास आघा तोच हा जो काही विकास आराखडा आहे त्यातला महाघोटाळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये इथले
अ, भापकर साहेब, तुम्ही म्हणाला आता महाघोटाळा ठरणार नाही, आता सध्या ती परिस्थिती काय?
नाही, परिस्थिती अशी आहे की या एक वर्षाच्या कालावधीमध्ये इथले राज्यकर्ते, इथले प्रशासन करते, इथले बांधकाम व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात महापालिकेशी संपर्क केला आणि त्या ठिकाणी डीपी प्लॅन मधली जी आरक्षण आहेत काही लोकांच्या जमिनीवरची ती उठवण्याचा कार्यक्रम पैसे घेऊन झाला. त्याच पद्धतीने काही ठिकाणी आरक्षण टाकण्यात आली. उदाहरण द्यायचं झालं, काही ठिकाणी असं झालं की पवना, इंद्रायणी आणि मुळा या तीन नद्या आपल्या शहरातनं वाहतात. या नद्यांच्या निळी पूररेषा आणि लाल पूररेषा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून त्या पूर्ण झालेल्या असताना त्या ठिकाणी ज्या जी काही निळी पूररेषा आहे त्याच्या आतमध्ये जे काही रहिवासी भाग आहेत, सर्वसामान्य लोकांची घरं आहेत, त्यांच्या घरावरती निळी पूररेषा ढकलून राज्यकर्ते आणि बांधकाम व्यावसायिकांना वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो दुसरा मुद्दा म्हणजे पुनावळ्याचं जे काही कचरा डेपोचं आरक्षण आहे त्या संदर्भात मोठे आंदोलन वगैरे झाले, मात्र त्या ठिकाणी आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डरांच्या स्कीम आहेत आणि त्यांचे रेट खाली आले होते, ते उठवण्याकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाला, ते आरक्षण उठवलं गेलं. त्याच्यामध्ये देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच प्रकार पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी विधानसभेमध्ये डुडुळगाव असेल, चिखली असेल, वडमुखवाडी असेल, चऱ्होली असेल, मुशी असेल, या विभागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आरक्षण जे राजकीय मोठे नेते आहेत त्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात असताना त्यांच्या जमिनीवरती आरक्षण पडत नाही, मात्र सर्वसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी, सामान्य माणूस यांच्या घरावर आरक्षण या
भापकर साहेब, आता आपण म्हणालात की राजकीय लोकांच्या जमिनीवर आरक्षण पडलेले नाहीत, हे असं वाटतंय का तुम्हाला? महानगरपालिकेत डोळ्यासमोर ठेवून आरक्षण टाकलेले आहेत, याला विरोध होईल, नंतर आपण नागरिकांना सपोर्ट करू आरक्षण उठवण्यासाठी, त्यानंतर तो आपल्याला राजकीय फायदा होईल भविष्यात, असं काय वाटतं का आपल्याला?
नाही नाही हे हे जे काही इथले सत्तेवर असणारे लोक आहेत गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांची एक नीती ठरलेली आहे, यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे की हे काम थोडं करतात पण प्रसार प्रचार जास्त करतात, इव्हेंट जास्त करतात, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळपेक जास्त करतात, भावनिक राजकारण करून वोट बँकची काही वोट बँक जी आहे वोट वोट वोटची शेती कापून नेतात, वोट मिळवतात, त्याच्यात मतदान मिळवतात, ही यांची नीती आहे. हे दोन किलोमीटर काम करतात पण वीस किलोमीटर त्याचा प्रसारण प्रचारण डांगोरा असा पेटतात ना की लोक त्यामध्ये वेडे होऊन जातात आणि बरोबर मतदानाच्या निवडणुकीच्या वेळी हे असे कार्यक्रम राबवतात आणि सर्वसामान्य जनता त्याला भुलते फसते. तर यामध्ये देखील मला उदाहरण द्यायचंय की कुदळवाडीची कारवाई तीन साडेतीन महिन्यानंतर झाल्यानंतर त्या ठिकाणी टिपी टाकण्यात आला कुदळवाडी चिखलीमध्ये, चऱ्होलीमध्ये देखील टिपी टाकण्यात आला, मात्र थोडंसं आंदोलन तिथल्या लोकांनी केलं आणि लगेच ते टिपी रद्द करण्यात आली. मग फडणवीस साहेब पुण्यात आले होते, लगेच त्यांना गुच्छ देण्यात आला, त्या ठिकाणी श्रेयवाद झाला. असा जो प्रकार आहे हाच प्रकार महानगरपालिकेच्या शहरासाठी जो डीपी बनवलेला आहे त्या संदर्भात देखील असू शकतो. पुढच्या काळामध्ये काही आरक्षण वगळली जातील, काही ठेवले जातील आणि त्याचं श्रेय पुन्हा घ्यायला हे मोकळे आणि पुन्हा महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रसार आणि प्रचार करायला मोकळे.
ते तुम्ही एक प्रश्न आहे भापकर साहेब, आता गेली अनेक वर्ष झालं, म्हणजे मागच्या पाच वर्ष भाजपची सत्ता होती महानगरपालिकेवर, आता गेली दोन तीन वर्ष झालं प्रशासक लागलेले आहे, पण हे डीपी वगैरे तयार करणं प्रशासकाचं काम आहे, पण यावर कुठं तर राजकीय हस्तक्षेप होऊन हे डीपी आरक्षणामध्ये हस्ता म्हणजे घुसखोरी झालेली आहे का राजकीय?
नाही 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 पास मागच्या तीन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून शेखर सिंह आयुक्त आणि प्रशासक म्हणून कामकाज करतात.
महानगरपालिकेची निवडणूक ही लोकशाही पद्धतीने झालेली नाही. लोक त्याच्यापासून वंचित राहिले, उमेदवार देखील त्याच्यापासून वंचित राहिले. मात्र या प्रशासकीय राजवटीमध्ये आयुक्त शेखर सिंह हे कामकाज करत असताना इथले सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार यांच्याशी विचार विनिमय करूनच यांनी कारभार या ठिकाणचा चालवलेला आहे. नवे नवे या या महानगरपालिकेमध्ये जे काही विकास आराखडा बनवण्यात आला तो देखील त्यांच्या सल्ल्यानुसारच आयुक्त शेखर सिंग यांनी बनवलेला आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि पालकमंत्री अजित पवार आहेत. यांच्या पुढे जाऊन ते काही बोलू शकत नाहीत. त्यांच्या आदेशानुसार इथले जे काही त्यांचे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या सूचनेनुसारच हा डीपी प्लॅन तयार झालेला आहे. आणि म्हणून हा डीपी प्लॅन तयार होत असताना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप झाला आणि मोठ्या प्रमाणात गैरप्रकार, गैरव्यवहार झाला. म्हणून या सगळ्या प्रकरणाची विलंब का झाला, या ठिकाणी विलंब का झाला? एक वर्षाचा कालावधी डीपी प्लॅन डिक्लेअर करायचा असताना एक वर्ष कालावधी गेला आणि त्यामध्ये जी गडबड घोटाळा झाला, हा महाघोटाळा जो झालेला आहे याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि हा संपूर्ण डीपी प्लॅन जो बनवलेला आहे तो रद्द झाला पाहिजे आणि पुन्हा एकदा चांगले भ्रष्टाचार विरहित काम करणारे सच्चे, इमानदार आणि तज्ज्ञ अधिकारी याच्यावर नेमून या शहराच्या भविष्याचा वेध घेणारा आता सजग अशा प्रकारचा, सुसज्ज अशा प्रकारचा डीपी प्लॅन नव्याने तयार केला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
भापकर साहेब, थेट तुम्ही आरोप करताय राजकीय लेवल, राज्य सरकारवर आपण आरोप करताय.
नाही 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 आरोप करतोय म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की टीपी प्लॅन टाकला आयुक्तांनी, कुठं कुदळवाडी चिखलीवर चऱ्होलीवर टाकला, रद्द केला का नाही? बाकीच्या ठिकाणी असं होतं का? कशामुळे झालंय? बरं, तुम्हाला रद्दच करायचा होता तर टाकला कशा करता?
बरोबर.
बरोबर आहे का नाही? राजकीय हस्तक्षेप या महानगरपालिकेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना पूर्णपणे श्रीरंग आप्पा बारणे यांचं सगळ्यात जास्त इथं ऐकलं जायचं. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, या यांचंच जास्त ऐकलं. पालकमंत्री अजित पवार आहेत किंवा अण्णा आयुक्तांनी सगळं कामकाज केलेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
आता थोडक्यात तुम्हाला आता मला थोडक्यात तुमच्या थेट राज्य सरकारकडे गेलेला आहे इनडायरेक्टली.
तीन वर्षापासून वीस महापालिका आहेत, त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे त्या ठिकाणचा संपूर्ण कारभार काय येत असल्यामुळे मागच्या काळात एकनाथ शिंदेंनी, आत्ताच्या आत्ताच्या वेळी पालकमंत्री आहेच वर, या सगळ्या राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर.
सजग नागरिक आहोत. येणाऱ्या चार महिन्यात सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिकेच्या निवडणुका.
सर्व भ्रष्टाचार चालू आहे प्रशासनामध्ये. निवडणुकीमध्ये हा जो डीपी प्लॅन आहे या काय सांगाल?
नाही नाही शहराचा त्याशी आम्ही अजिबात सहमत नाहीये. मात्र आता कायदेशीर प्रक्रिया जाहीर केलेला आहे, त्याच्यासाठी साठ दिवसाची मुदत नागरिकांना हा त्यासाठी एक फॉर्मॅट बनवण्यात आलेला आहे. त्याच्या माध्यमातून खराडवाडीची जी जुनी महानगरपालिकेची नगर कार्यालय आहे त्या ठिकाणी आराखड्याचे डिटेल शीट आणि डीपी प्लॅनच्या कॉपीज पाहिल्या पाहिजेत. महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती देखील ते त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. तो नीट त्यांची आवश्यकता आहे, कुठल्या रस्त्यांची आवश्यकता नाही, कुठे रस्ते केले पाहिजेत, कुठली आरक्षण उड उडवली पाहिजेत, कुठली आरक्षण नव्याने टाकली पाहिजेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हरकती प्रकारची प्रक्रिया केली पाहिजे.
भापकर साहेब, तुमची भूमिका काय असणार आहे या डीपी?
आम्ही आमच्या विभागात ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. नगर, विद्यानगर या विभागामध्ये एम I D सीचा ते शिवदर्शन कॉलनीमध्ये जातात, लोकवस्तीतनं जात आहेत, सात बारा असणारे.
भापकर साहेब, आता तुमची डीपी प्लॅनच्या संदर्भात भूमिका काय असणार आहे?
आम्ही आमच्या विभागामध्ये जनजागृती केलेली आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त हरकती सूचना दिल्या पाहिजेत, ह्या सूचना केलेल्या आहेत. डीपी प्लॅनचे अभ्यास केला पाहिजे. अभ्यासपूर्ण तिथले रस्ते असतील, आरक्षण असतील जे बदलले त्या संदर्भात भूमिका घेतलेली आहे. हे सगळं करून जर महापालिका प्रशासन नागरिकांच्या सूचना हरकती जर कचऱ्याचा डब्बा दाखवणार असतील तर गंभीर परिणाम भोगावे लागतील. त्या विरोधात आम्हाला तीव्र आंदोलन.